कलियुगी महिमा नामाचा, नामाचा, नामा नामा. कलियुगी महिमा नामाचा, आज ऐकूया त्याची महती. या कलियुगात महिमा कसला असेल तर बघा, तुम्ही विचार करा, फक्त मनुष्य प्राणालाच फक्त जीभ दिले आणि वाणी दिले, कशासाठी? त्या भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी, नाही का? नाहीतर आपल्या तोंडात शिव्या हजार, दुसऱ्या आपल्या मित्राक हाक मारताना पण आपण शिवी देतो, नाही का? आणि हल्ली आपली परिस्थिती काय आलेली आहे, जसं बुवाने सांगितलं की आपण भगवंतावर सांगितलं की लहान मुलांना आपण संस्कार देऊया. आपलं प्रेम म्हणजे काय? हल्ली मी बघतो आता तिकडे, आता देऊळ असेल तर आम्ही इकडनं लांब लांब नमस्कार करणार, पायात चपले देत. काय काय ठिकाणी आता कसं देवाक पप्पी देतात, असं काही विषय नाही. कुठेतरी चांगले दिवस इले पाहिजेत, कारण कसं ही आपली मराठी संस्कृती आहे, ही आपली हिंदू, हे आपल्या कोकणाचं भजन पूजन कीर्तन आणि दशावतार हे आपल्या कोकणाची संस्कृती आहे हो. आपण पुढच्या पिढीला काय सांगणार? नुसतं एकमेकांची सालपाटा काढली म्हणजे भजन झालं, आपण काय सांगणार पुढच्या पिढीला? भजन आमचं म्हणजे काय ते पुढच्या पिढीला समजलं पाहिजे. म्हणून म्हणतोय बघा, कलियुगी महिमा नामाचा आज ऐकूया त्याची महती, हातात घेऊन टाळ गाऊया हरिनामाची कीर्ती, हातात घेऊन टाळ गाऊया हरिनामाची कीर्ती, हातात घेऊन टाळ गाऊया हरिनामाची कीर्ती. हातात घेऊन टाळ गाऊया हरिनामाची कीर्ती, हातात घेऊन टाळ गाऊया हरिनामाची. हरिनामी ते दंग जाहले गोडा तुका नामा संत, नाम घेऊन मुखी सदा ते आळविती भगवंत, आळविती भगवंत. हे अरे वाजवी टाळी तल्लीन ध्यानी नामात, दया क्षमा ज्याचे अंगी तो पाहिना कुणाच्या. हो, विठ्ठलाच्या भक्तीत संत गोरा कुंभार, संत नामदेव महाराज, तुकाराम महाराज एवढे दंग होते की गोरा कुंभारचं स्वतःचं मूल पायाखाली चिरडलं तरी त्याचं भान नव्हतं. संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणीने तो हात बुडवला, नुसत्या बुडवला नाही, त्यावरती दगड ठेवले. शेवटी त्यांना माहिती होतं की हरिनामात ताकद आहे. शेवटी गाथा जशाच्या तशावरती आल्या नाही का. नामदेव महाराज, आता बघा नामदेव महाराज लहान असतानाचा विषय आहे. त्यांचे वडील दामाजी पंत आणि आई गोणाबाई. जेव्हा नामदेव महाराज व्यवसायकरिता 2 दिवस बाहेरगावी चालले आणि नैवेद्य दाखवण्याची वेळ कोणावर आली, त्या नामदेवावर आली. तेव्हा नामदेवाला काय सांगितलं आईने, जा त्या विठ्ठलाला नैवेद्य दाखव. तेव्हा तो बिचारा छोटासा नामदेव निघाला, हातात ताट घेतलं, नैवेद्य घेतला आणि विठ्ठलासमोर निघाला. पाणी सोडलं आणि विठ्ठलाला सांगतायत काय, विठ्ठला पांडुरंगा परमेश्वरा हा नैवेद्य भक्षण करा, पण ही दगडाची मूर्ती हो, विठ्ठल येणार कसा, दगडाची मूर्ती. तेव्हा तो नामदेव छोटा काय म्हणतोय, अरे आज माझे बाबा नाहीत म्हणून तू नैवेद्य भक्षण करत नाहीस का? जर तू नैवेद्य भक्षण केला नाहीस तर तुझ्या या पायावरती माझं डोकं आपटून मी माझा जीव देईन. असं म्हटल्याबरोबर मूर्ती दुभंगली, त्यातून साक्षात विठ्ठल रखुमाईने त्याला दर्शन दिलं आणि त्या नैवेद्याचे 3 भाग केले. एक विठ्ठलाने खाल्ला, एक रुक्मिणीने खाल्ला आणि एक स्वतःच्या नामदेवाने खाल्ला. हे सगळं घरी येऊन नामदेवाने आपल्या आईला सांगितलं, आई त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही, कारण नामदेव, कारण दगडाची मूर्ती नैवेद्य खाणार कशी, त्याच्यावर चोरीचा आळ आला. शेवटी शेवटी दुसऱ्या दिवशी वडील आल्यानंतर त्या नामदेवाला परत सांगितलं, त्या विठ्ठलाला नैवेद्य दाखव. नेहमीप्रमाणे गेला, पाणी सोडलं, विठ्ठलाला सांगतोय, भगवंता नैवेद्य भक्षण करा, विठ्ठल का येईना का, तर मूर्ती कसली दगडाची. शेवटी काय सांगितलं, आज माझी खरी कसोटीची वेळ आहे, आज जर तू आला नाहीस तर मी खरा खोटा ठरणार, जर आला नाहीस तर तुझ्या पायावरती माझं डोकं आपटून मी जीव देणार. असं म्हटल्यावर मूर्ती दुभंगली, साक्षात विठ्ठल रुक्मिणीने त्याला दर्शन दिलं. दर्शन दिलं, त्या नैवेद्याचे 3 भाग केले आणि एक विठ्ठलाने खाल्ला, एक रुक्मिणीने खाल्ला आणि एक त्या नामदेवाने खाल्ला. हे सगळं बघितल्यानंतर मागे लपून जे बघत होते नामदेव महाराजांचे वडील दामाजी पंत आणि गोणाबाई यांनी येऊन विठ्ठलाचे पाय धरले आणि विठ्ठलाला काय सांगितलं की भगवंता परमेश्वरा, अरे गेले कित्येक वर्ष मी तुला उपाशी ठेवला रे, एवढीच फक्त माझी तुमची खरी सेवा जर कुणी केली असेल तर ह्या छोट्या नामदेवाने. म्हणून म्हणतोय बघा, एकदा असंच विषय झाला तुमका सांगतोय. आता बुवानी बरेचसे जोक मारले, मी पण आपला एक तुमका चुटकुला सांगतोय. एकदा एका घरात एक कपल, कपल म्हणजे समजताना कपल म्हणजे नवरा बायको झोपलेले असतात आणि काय विषय होता, एक चोर त्या घराकडे येतात. चोर आल्याबरोबर घरात शिरतात आणि त्या नवऱ्याक बांधून ठेवतात. बिचारे त्या बायलेच्या नवऱ्याक बांधून ठेवतात आणि त्या बायलेक काय सांगता, ऐक लक्षात ठेव, चाकू दाखवत आणि काय म्हणतात, तुझ्या घरात जेवढा सोना नाना पैसा बिसा असेल तर माझ्या आत्ताच्या आता हातात द्यायचा. ती बिचारी घाबरते हो, ती बायको घाबरते आणि त्या चोराकडे आपल्याला विनवणी करायला लागते की काय, माफ करा मला, मी तुम्हाला काय सोनं पाहिजे, पैसा पाहिजे, काय पाहिजे तर देते, फक्त ह्यांका माझ्या सोडा. आता एवढं प्रेम बायकोवर हल्लीच्या कलियुगात कोणाचं नाही हो, नवऱ्यावर एवढं प्रेम. तेव्हा तो आपला बिचारो चोर म्हणतात, ताई खरोखर एवढं तुझं प्रेम बघून मी खूप भारावलोय, पण खरोखर मला सांग तू ह्यांच्यासाठी एवढं जीव का टाकतेस? तेव्हा ती काय म्हणते की ह्यो माझा नवरो नाही, माझा नवरा आता ऑफिसमधून आहे, हे तुझ्या शेजारीचा नवरा आहे, म्हणून तुमका सांगता हे का सोडा, म्हणून म्हणतो बघा. हरिनामी ते दंग जाहले चोरा चोरांना मस्तक, नाम गाऊनी मुखे सदा ते आळविती भक्तवृंद. करे वाजवी टाळी तल्लीन भाध्यानी नामात, दया क्षमा ज्याचे अंगी तो पाहिना कुणा हरिनामाची पताका दिदली संतांनी आपुल्या हाती, हरिनामाची पताका दिदली संतांनी आपुल्या हाती, हातात घेऊन टाळ गाऊया हरिनामाची, हातात घेऊन टाळ गाऊया हरिनामाची, हातात घेऊन टाळ गाऊया हरिनामाची. त्रेतायुगी अवतार घेई प्रभू श्री दशरथ नंदन, कंस दैत्य चाणूर मारिले द्वापारी कृष्णान. सत्य अहिंसा शांती असे बौद्धाची ही शिकवण, कलियुगी अत्याचार होईल धर्माचे विडंबन.
बघा, हे कलियुग आणि या कलियुगात धर्माचे विटंबन होईल हे मात्र लिहिलेलं आहे. कारण बघा, ज्यावेळी श्रीकृष्ण आणि त्यांचे बंधू यांनी काय केलं बघा, श्रीकृष्ण आणि त्यांचा भाऊ सामगद आणि मद यांनी काय केलं, त्या सांबाला आहे ना ह्या ठिकाणी काय केला, सांबाला साडी नेसवली, मुलग्याला साडी नेसवली, त्याच्या पोटात छिंदकं भरली आणि त्याला गरोदर बाईचं रूप दिलं. आणि या ऋषी मुनींना जाऊन विचारलं की ऋषी हो, नाथ हो, या मुलीच्या पोटातून काय निघेल? कोणाला? सांब हा मुलगा होता, त्याला साडी नेसवली, त्याच्या पोटात छिंदकं भरली आणि ऋषीनं जाऊन विचारलं की ऋषी हो, या मुलीच्या पोटातून काय निघेल? तेव्हा त्या ऋषीने हातात पाणी घेतलं, ओळखलं की हे माझी चेष्टा करतायत. तेव्हा त्यांनी काय सांगितलं, या मुलीच्या पोटातून जे काही निघेल ते तुमच्या वंशाचा नाश करून टाकेल. आता मला सांगा, हे ऐकल्यानंतर श्रीकृष्णाला वाईट वाटलं. एका नदी किनारी जाऊन त्या सांबाचं पोट सोडून बघितलं, तेव्हा त्याच्यातून एक लांब लचक मुसळ बाहेर निघाला. आता हा मुसळ जर आपल्या वंशाचा नाश करणार असेल तर हा मुसळ ठेवायचा कशाला? त्या मुसळीचा त्यांनी भुगा केला आणि ती वसवी होती लोखंडाची, ती पाण्यात फेकून दिली. पण लक्षात घ्या, जे लिहिले भाळी ते ना चुके कधी काळी, जे नशिबात असतं ते घडणारच. ती वसवी एका कोळ्याला सापडली, त्या कोळ्याने त्याचा भाला बनवला आणि शेवटच्या क्षणाला ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण वडाच्या झाडाखाली बसले होते, तो भाला एक शिकारी घेऊन गेला. आणि शेवटच्या क्षणाला ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण वडाच्या झाडाखाली बसले होते, त्यांच्या पायाची बोटं ही हरणाच्या डोळ्यासारखी चमकत होती. आणि जो भाला तो शिकारी घेऊन गेला, त्याने तो भाला त्या दिशेने सोडला आणि तो भाला भगवान श्रीकृष्णांच्या पायाला लागला, अंगठ्याला लागला आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांचं अवतार कार्य संपलं. म्हणजे थट्टा एखाद्याची थट्टा आपण किती करावी याला पण लिमिट असलं पाहिजे. कोण कधी कुठलो शाप देत सांगता येत नाही. बुवाने अतिशय सुंदर, कारण कसं आहे, बोलायची बुवा गरजच नाही ना. आणि ज्या ठिकाणी भजन चालतं त्या ठिकाणी उगाच आपण कशाला सवय लावून ठेवायची? ही सवय आपणच लावलेली आहे, ही सवय आम्ही लावली आहे. कारण ज्या ठिकाणी भजन चालते त्या ठिकाणी 100% भजन करा ना, कशाला ही सवय आम्ही लावतो. यामध्ये म्हणजे पहिला दोष आम्हाला, आम्ही या भजनाची वाट लावली आम्हीच, पण तसं झालं नाही पाहिजे. म्हणून म्हणतो बघा, सत्य अहिंसा शांती असे बौद्धाची ही शिकवण, कलियुगी अत्याचार होईल धर्माचे विटंबन. हे
अत्याचार होईल धर्माचे
म्हणून श्री हरी धावून आले रक्षणासी भुवरी, म्हणून श्री हरी धावून आले रक्षणासी भुवरी, हातात घेऊन टाळ धावला हरिनामाची, हातात घेऊन टाळ धावला हरिनामाची.
मुखी सर्वांच्या नाम देऊनी गेले ते बुवा महान. मुखी सर्वांच्या नाम देऊनी गेले ते बुवा महान. कदम पांचाळ पाटील परब चिंतामणी वामन. या ठिकाणी प्रिशा उतेकर आणि मंगेशजी उतेकर यांच्याकडून हे 605 रुपयाचं बक्षीस आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारते आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मुखी सर्वांच्या नाम देऊनी गेले ते बुवा महान. कदम पांचाळ पाटील परब चिंतामणी वामन. हो, काय काय म्हटलंय? मुखी सर्वांच्या नाम देऊनी, जसं बुवाने सांगितलं की संतांच्या नंतर हा जो वारसा कोणी चालवला तर भजन सम्राट कोकण कलाभूषण आमचे कदम बुवा, भजन महर्षी परशुराम बुवा, पाटील बुवा, त्यानंतर आमच्या बुवांचे गुरुवर्य काशीराम परब बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, त्यानंतर वामन खोपकर बुवा. आता आपले कदम बुवा म्हटल्यानंतर काय, नुसता हात वरती केला की सगळे हसून हसून.